आज मी तुम्हाला तीन थरारक गोष्टी सांगणार आहे आणि प्रत्येक स्टोरीच्या शेवटी त्या केसशी संबंधित एक फोटो किंवा काही फोटो दाखवणार आहे जे खूपच भयानक आणि प्रसिद्ध आहेत. पण त्याआधी जर तुम्हाला विचित्र, भयानक आणि रहस्यमय सत्य घटना स्टोरी रूपात पाहायला आवडतात तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजची स्टोरी. एकतीस जानेवारी दोन हजार बारा रात्री दहा वाजता तैवानमधल्या न्यू तैपई शहरातल्या एका इंटरनेट कॅफेमध्ये तेवीस वर्षाचा चेन नावाचा तरुण येतो. कॅफेमध्ये एक काउंटर होता जिथं कॅशियर बसलेला असायचा. तिथे चहा, सॉफ्ट ड्रिंक्स आणि स्नॅक्स वगैरे दिले जायचे आणि त्या काउंटरच्या मागे लांबपर्यंत टेबल्स होते ज्यावरती एका बाजूला कॉम्प्युटर लावलेले होते. आता जवळपास तीस लोक आधीच तिथे बसून गेम खेळण्यात गुंग होती. आता चेन कॅफेमध्ये काउंटरवरती गेला. काही वेळाचे पैसे त्याने भरले, एक सॉफ्ट ड्रिंक घेतली आणि मागे एका मोकळ्या कॉम्प्युटर समोर जाऊन बसला आणि त्याची फेवरेट गेम चालू केली, ती म्हणजे लीग ऑफ लेजेंड्स. He game एक मल्टीप्लेअर ऑनलाईन बॅटल गेम होती. जशी आपल्या भारतामध्ये पबजी किंवा क्लॅश ऑफ क्लॅन्स गेम खेळली जाते तशीच. या शहरामधले भरपूर तरुण आणि चेन पण या गेमसाठी वेडा होता. या गेममध्ये सगळ्यांचा नेहमी एकच हेतू असतो, तो म्हणजे रँकिंगमध्ये सगळ्यांच्या वर जायचं. म्हणून हे सगळे तासन तास हा गेम खेळत बसतात. आता त्या दिवशी चेनने ठरवलं होतं की आज काही झालं तरी या गेममध्ये आपली रँकिंग थोडी का होईना पण वाढवायची. आता चेन गेममध्ये पूर्ण बुडून गेला होता. थोडा वेळ झाला की तो उठून पुन्हा सॉफ्ट ड्रिंक किंवा एखादा स्नॅक घ्यायचा आणि पुन्हा गेम खेळत बसायचा. थोडे तास गेले की डोकं खाली ठेवून पंधरा वीस मिनिटाची डुलकी काढायचा आणि डुलकी काढून झाली की परत गेम खेळायला सुरू करायचा. आता दुसऱ्या दिवशी म्हणजे एक फेब्रुवारीच्या दुपारच्या सुमारास त्याने तब्बल चौदा तास कॉम्प्युटर समोर बसून पूर्ण केले होते. म्हणजे जवळपास तो चौदा तासातले तेरा तास गेम खेळण्यापासून थांबलाच नव्हता. आता ह्यावेळी त्याची एक जबरदस्त मॅच चालू होती. त्याचा ग्रुप हरणारच होता, पण चेनने आता चांगला गेम करायचं ठरवलं. तसा तो पुढे वाकून कीबोर्डवरती हात फिरवत होता, फोकस पूर्ण गेममध्ये. पण त्याचवेळी काहीतरी विचित्र घडलं. आता नऊ तासांनी म्हणजे संध्याकाळी नऊ वाजायच्या दरम्यान कॅशियरने कॅफेमध्ये राऊंड मारायचं ठरवलं, कारण की त्याचं काम होतं कोणाची वेळ संपली असेल तर त्याला त्याची माहिती द्यायची किंवा त्याचे काही एक्स्ट्रा चार्जेस झाले असतील तर ते घ्यायचे. आता कॅशियर कॅफेमध्ये फिरत होता. तिथं बसलेले सगळेजण नेहमीप्रमाणे गेममध्ये गुंतलेले होते. कुणाचंही कॅशियरकडे लक्ष नव्हतं. तसा तो एक एक जणांकडे जाऊन विचारत होता, अजून वेळ आहे का तुझी, की वेळ वाढून घेणार आहे? तो सगळ्यांना विचारपूस करत चेन जवळ येऊन पोचला. चेन गेममध्ये इतका गुंग झाला होता की त्याने चेनला जोरात आवाज देऊन सांगितलं की तुझी वेळ कधीच संपली, तू चोवीस तास झाले इथंच बसलायस, तुला वेळ वाढून घ्यायची आहे का? पण चेन काहीच प्रतिक्रिया देत नव्हता. शेवटी त्याने वैतागून त्याच्या खांद्यावरती हात ठेवला. तसा चेन मागे खुर्चीमध्ये आदळला. कॅशियरने चेनकडे जसं बघितलं तसा तो जोरात ओरडला. तर असं झालं होतं की चेन मृत्युमुखी पडला होता. हो, तो मागच्या नऊ तासापासून त्या खुर्चीवरती मृत अवस्थेतच बसला होता. त्याला गेम खेळता खेळता हृदयविकाराचा झटका येऊन त्याचा मृत्यू झाला होता. त्याचं शरीर इतके तास तसंच कीबोर्डवरती हात ठेवून कॉम्प्युटर स्क्रीनकडं झुकलेलं होतं. त्याची शरीराची पोझिशन इतकी नैसर्गिक दिसत होती की कुणालाच संशय आला नव्हता की त्याचा मृत्यू झालाय. त्याचा त्या क्षणी जो फोटो काढला गेला त्यामध्ये तुम्ही बघू शकता त्याच्या हाताची पोझिशन गेम खेळतोय अशीच होती. चेनच्या कुटुंबाने नंतर सांगितलं की त्याला आधीपासून हृदयाच्या काही समस्या होत्या, त्यातच हा गेमिंगचा ताण आला आणि त्याचा शेवट तिथंच झाला. अकरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस दुपारची वेळ होती. अठ्ठेचाळीस वर्षाचा सॅम्युअल गोमेज नावाचा माणूस ऑरेगन राज्यातल्या पोर्टलंड शहरातल्या मॉक्सी हॉटेलच्या लॉबीमध्ये उभा होता. तो तिथल्या गाईडशी काही स्थानिक ठिकाणांची माहिती घेत होता, कारण सॅम्युअल काही तासापूर्वीच फिनिक्स शहरामधून पोर्टलंडमध्ये आला होता. तो एका कॉन्फरन्ससाठी स्पीकर म्हणून त्या शहरामध्ये पोचला होता, पण कॉन्फरन्सला वेळ असल्यामुळं त्याला वेळ घालवायचा होता. त्यामुळे त्याने पोर्टलंड शहर फिरायचं ठरवलं. तिथं असलेल्या गाईडकडून त्याने तिथल्या काही ठिकाणांची माहिती घेतली, त्याला धन्यवाद केलं आणि तिथून तो बाहेर निघाला. पण सॅम्युअल जसा त्या हॉटेलमधून बाहेर पडला तसा लगेच त्याच्या कानावरती लोकांच्या गोंधळाचा आवाज यायला लागला. शिट्ट्या, गाड्यांचे हॉर्न आणि भरपूर लोक जोर जोरात ओरडत होती. तसं त्याने इकडं तिकडं पाहिलं तसं त्याला रस्त्याच्या मधोमध लोकांचा मोठा घोळका गोंधळ घालताना दिसला. भरपूर लोक थांबलेल्या गाड्या, त्यामुळे सॅम्युअलच्या लक्षात तर आलं होतं की काहीतरी गोंधळ झालेला आहे. तिथं काही लोक फोनने व्हिडिओ काढत होते तर काही लोक जोर जोरात ओरडत होते, पण सॅम्युअलच्या लक्षात येत नव्हतं की नक्की काय सुरू होतं. त्यामुळं मानवी स्वभावानुसार सॅम्युअलला कुतूहल निर्माण झालं होतं. तसा तो चालत चालत त्या गर्दीकडे गेला. चालता चालता त्याने स्वतःचा मोबाईल बाहेर काढला आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग करायला सुरुवात केली. तो जसा जसा जवळ चालला होता गोंधळ अजूनच वाढत चालला होता, पण त्याला अजूनही लक्षात येत नव्हतं की नक्की चाललंय तरी काय. आता तो थोडासा त्या गर्दीजवळ पोचला तसा त्याला एक माणूस गाडीमध्ये बसलेला दिसला. त्याच्याकडं बघून सॅम्युअलला वाटलं की तो पोलीस असावा, कारण की सगळी गर्दी कुठं ना कुठं त्या व्यक्तीकडेच पाहत ओरडत होती. आता सॅम्युअल फोनमध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग करतच होता, त्यामुळे त्याने त्याच्या फोनचा कॅमेरा त्या गाडीमध्ये बसलेल्या व्यक्तीकडे फिरवला आणि त्या व्यक्तीला त्याच्या कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर केला. पण सॅम्युअलने ज्या व्यक्तीला कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर केलं होतं तो पोलीस नव्हता, तर तो होता जेफ्री हेमंड. त्याचा रस्त्यावरती दुसऱ्या व्यक्तीसोबत गाडी चालवण्यावरून वाद झाला होता आणि त्याने त्याचवेळी सत्तेचाळीस वर्षाच्या रायन मार्टिन नावाच्या माणसाला गोळी झाडून ठार केलं होतं. हो, सॅम्युअलने ज्या भांडणामध्ये पाऊल ठेवलं होतं तिथं तेव्हाच जेफ्री हॅमंडने रायनला गोळी मारून ठार केलं होतं आणि ह्याची सॅम्युअलला काहीच कल्पना नव्हती. तो थेट जेफ्रीच्या गाडीसमोर आला होता. तो जेफ्री ज्याने आत्ताच एका व्यक्तीला गोळी मारून ठार केलं होतं. त्यामुळे जसा सॅम्युअलने त्याचा कॅमेरा जेफ्रीकडे फिरवला त्याचवेळी जेफ्रीने सॅम्युअलकडे पाहिलं आणि सॅम्युअलवरती सुद्धा गोळी झाडली. हो, कॅमेऱ्यामध्ये दिसणाऱ्या जेफ्रीने पुरावा राहू नये म्हणून सॅम्युअलवरती गोळी झाडली होती, पण नशिबाने सॅम्युअल वाचला होता. पोलिसांनी सॅम्युअलने पुरवलेल्या फोटोवरून जेफ्रीला अटक केली. जेफ्रीवरती खुनाचा गुन्हा दाखल केला गेला. सध्या तो तुरुंगात आहे. सॅम्युअलने सहज जेफ्रीला पोलीस समजून काढलेला फोटो नंतर पुरावा म्हणून वापरला गेला आणि हाच तो फोटो सॅम्युअलसाठी एक भयानक आठवण म्हणून राहिला, जिथं त्याने मृत्यू एकदम जवळून हुकवला होता.
पाच एप्रिल दोन हजार अठरा, व्हेनेझुएलाच्या एका गावात एक छोटी झोपडी होती. दगडांपासून तयार केलेली एक सामान्य झोपडी. या झोपडीमध्ये एक तरुण राहायचा, लुईस हर्नांदेज. लुईस हा एक पेंटर होता. गेल्या वर्षभरात ही झोपडी त्याचं घरच बनली होती आणि आर्ट स्टुडिओही. त्याचं कारण म्हणजे झोपडी नेहमी अस्ताव्यस्त अवस्थेत असायची. इथं तिथं भांडी, अन्नाचे अवशेष, रंगाचे डबे आणि ब्रश सगळं इकडं तिकडं पडलेलं असायचं. पण या सगळ्या गोंधळामध्ये काहीतरी सुंदर होतं, जे खूप वेगळं आणि लक्ष वेधून घेणारं होतं. ते म्हणजे त्याने काढलेली चित्र. त्या झोपडीच्या भिंतीवरती त्याने काढलेली आणि रंगवलेली जबरदस्त पोर्ट्रेट्स अडकवलेली होती. अतिशय सुंदर रंगकाम केलेली आणि एकदम डार्क टोनमध्ये असलेली सुंदर अशी चित्र मन खुश करायची. एका भिंतीवरती एका पुरुषाचं लाल रंगात चित्र आणि दुसऱ्या भिंतीवरती एका बाईचं निळ्या रंगात, पण तिचे ओठ मात्र सुंदर लाल. अशी ती चित्र की बघताना असं वाटायचं जणू ती चित्र त्याच्याकडेच बघतायत. त्या दिवशी सुद्धा लुईस त्याच्या नव्या पोर्ट्रेटवरती काम करत होता. हा प्रोजेक्ट त्याच्यासाठी खूप खास होता. हे पोर्ट्रेट तो ना पैशासाठी काढत होता ना शोसाठी. ते काढत होता ते फक्त स्वतःसाठी, कारण त्याच्या आयुष्यात त्याला एक मोठा धक्का बसला होता आणि त्या वेदनेतून बाहेर यायचं साधन म्हणून तो हे एक चित्र रंगवत होता. लुईस ज्या झोपडीत राहत होता ती प्रॉपर्टी त्याच्या बॉयफ्रेंड लिसांड्रो गार्सिया याची होती. लुईस आणि लिसांड्रो यांची ओळख वर्षभरापूर्वीच झाली होती. जेव्हा लुईस बेघर होता आणि रस्त्यावरती झोपायचा तेव्हा लिसांड्रोने त्याला या झोपडीत राहायला दिलं होतं आणि लुईसने हो म्हणून तिथंच राहायला सुरुवात केली होती. हळूहळू त्यांचं नातं प्रेमात बदललं. लुईसला वाटायला लागलं होतं की लिसांड्रो म्हणजेच तो एकमेव माणूस आहे जो त्याला समजतो, त्याच्या आर्ट्सचं कौतुक करतो. पण दोन महिन्यापूर्वी अचानक लिसांड्रो गायब झाला. पोलीस शोध घेत होते पण अजून काहीच अपडेट मिळाले नव्हते. लुईस मात्र त्या वेदनेला सामोरा जात होता, फक्त एकाच मार्गाने, चित्र काढून. आणि तो जे हे स्पेशल पोर्ट्रेट रंगवत होता ते लिसांड्रोसाठीच होतं, एक श्रद्धांजली चित्र. त्यांनी ब्रश खाली ठेवला आणि तो उठून उभा राहिला आणि त्यांनी हे स्वतः काढलेलं सुंदर पण हृदयद्रावक चित्र पाहून त्याच्या डोळ्यात थोडंसं पाणी आलं.
तितक्यात त्याला त्याच्या झोपडीबाहेर कोणतरी बोलण्याचा आवाज आला. ही फारच दुर्मिळ गोष्ट होती, कारण ती प्रॉपर्टी खूपच अवघड जागी होती. तिथं कुणी यायचं म्हणजे आमंत्रण दिलं असेल तरच, पण त्यांनी आज तर कुणाला बोलवलं नव्हतं. लुईसला काय कळायच्या आतच दारावरती जोरात बुक्क्या बसायला सुरू झाल्या. त्याने दार उघडलं आणि समोर होते पोलीस. त्याला वाटलं पोलीस लिसोंड्राबद्दल काही माहिती देण्यासाठी तिथं आले आहेत, पण पोलीस काहीच बोलले नाहीत. ते थेट त्या झोपडीमध्ये घुसले. पोलिसांनी लुईसचा संपूर्ण स्टुडिओ उलथून टाकायला सुरुवात केली. रंग, ब्रशेस, कॅनव्हास सगळं उलट पालट केलं. त्याच वेळी एका पोलीस अधिकाऱ्याची नजर गेली त्या शेवटच्या श्रद्धांजली चित्रावरती आणि त्याने क्षणभर ते बघितलं आणि तसा तो बाहेर जाऊन उलटी करायला सुरू झाला. त्याचं कारण म्हणजे ते पोर्ट्रेट बघताना आपल्याला वाटतं की ही सुंदर रंगवलेली चित्र आहेत, हिरवी पानं, निळी लाल फुलं, वेगवेगळे चेहरे. पण जेव्हा आपल्याला समजतं की ते चित्र रंगवताना लुईसने काय वापरलं आहे, तेव्हा अंगावरती शहारे येतात. लुईस हर्नांदेज हा एक फक्त पेंटर नव्हता, तर तो एक सिरियल किलर होता. तो माणसांना मारून त्यांचं रक्त, राख आणि शरीराचे अवयव वापरून त्यांचं चित्र काढायचा. लिसोंड्रा गायब झाला नव्हता, तर त्याची हत्या झाली होती. दोन हजार अठराच्या फेब्रुवारीत दोघांमध्ये वाद झाला आणि लुईसने लिसोंड्राला ठार मारलं होतं. मग त्याच्या रक्ताचा आणि राखेचा वापर करून तो ते श्रद्धांजली पोर्ट्रेट तयार करत होता. तिथे सहा मृतदेहांचे अवशेष पोलिसांना मिळाले. आणि एवढंच नाही तर लुईस कुठल्याही व्यक्तीला मारल्यानंतर त्याचं मांस खाऊन पण जगत होता. लुईसने नंतर संपूर्ण कबुली दिली. सध्या तो व्हेनेझुएला तुरुंगात आहे. चला, आजच्या पुरती इतकंच होतं. ही story नक्कीच तुम्हाला भयानक वाटली असेल, पण त्या क्षणी तुम्हाला समाजामध्ये सतर्क राहण्याची एक शिकवण देऊन गेली असेल. अशीच एक सत्य घटना जी एका सिक्युरिटी गार्डच्या जागरूकतेमुळं पोलिसांना खुनीपर्यंत पोचवते, ती गोष्ट पाहण्यासाठी आमच्या चॅनेलवरील कुशाग्र कनोडिया केस पाहायला विसरू नका. आजची व्हिडिओ कशी वाटली हे तुम्ही लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करून आम्हाला कळवू शकता. तुम्हाला पुन्हा बघण्याची इच्छा व्यक्त करतो आणि नक्कीच पुन्हा भेटू. धन्यवाद.